सर्व अंगणवाडी सेविका ताईंना माझा नमस्कार. स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे आपल्याला आज जे अपडेट उपलब्ध झाला आहे 24.0. तर ह्या अपडेटनुसार एक चांगली गोष्ट म्हणजे काय होणार आहे, या अपडेटनुसार आपलं एक काम कमी होणार आहे, म्हणजे आपल्या एक इंडिकेटरच आता कमी होणार आहे या अपडेटनुसार. तर ते कोणतं काम आहे जे की आपणास इथून पुढे या अपडेटनंतर ते आपणास जे आपण दरमहा करत होतो, परंतु आता इथून पुढे ते करावं नाही लागणार आहे आपणास. तर चला मी तुम्हाला दाखवते ते कोणतं काम आहे आणि कसं ते इंडिकेटर गेलेलं आहे ते देखील मी तुम्हाला दाखवते. त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कोणतं काम आपले या अपडेट 24.0ने कमी झालं आहे. तर अधिकमध्ये जायचं आहे आपणास. तर पहा, अधिकमध्ये गेल्यानंतर हे जे आहे इंडिकेटर AWC स्थिती, तर ह्या इंडिकेटरमध्ये म्हणजेच आपण जी दर महिन्याला चेकलिस्ट भरत होतो पहा, ती चेकलिस्ट या इंडिकेटरमध्ये होती, ह्या AWC स्थिती मी तुम्हाला दाखवते. तर पहा, इथं गेल्यानंतर अशा प्रकारे चेकलिस्ट भरलेल्या दिनांक येतात. त्यानंतर ही आहे चेकलिस्ट. तर या चेकलिस्टमध्ये खूप सारे प्रश्न होते ज्यांची उत्तरे आपणास द्यायची होती. तर चार स्वरूपामध्ये होतं. हे पहिलं पेज संपल्यानंतर हे दुसरं पेज आणि तिसरं आणि हे चौथं, अशा प्रकारे सर्व माहिती आपणास भरावी लागत होती. याच्यामध्ये बरेच प्रश्न होते, काही आपल्या रजिस्टर संबंधी होते, काही आहारासंबंधी होते, अंगणवाडीतील पाणी, स्वच्छता, किचनमधील गोष्टी, आहारमध्ये या सर्व गोष्टींविषयी याच्यामध्ये प्रश्न होते. स्वच्छतेविषयी, इंधनाविषयी, आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये आपण कशाचा उपयोग करतो, स्वच्छता करतो का नियमित, या संदर्भातले इथे खूप सारे प्रश्न होते. याची उत्तरं आपणास द्यावी लागत होती आणि ती चेकलिस्ट दर महिन्यास आपणास अपडेट करावी लागत होती. त्यानंतर त्याची डेट आपल्या पोषण ट्रॅकरमध्ये दाखवत होतं. तर हे जे इंडिकेटर आहे ते आपण दर महिन्याला भरत होतो. तर हे जे इंडिकेटर आहे AWC स्थिती, ते अपडेट जी 24.0नुसार कॅन्सल झालं आहे. हे आता इथून पुढे आपणास करावं लागणार नाही आहे. तर मी अपडेट करून दाखवते. तर पहा, इथं व्हर्जन म्हणजे आवृत्ती जी आहे पोषण ट्रॅकरची ती आहे 23.9. पहा इथं. तर आता आपण अपडेट करून घेऊया पोषण ट्रॅकर. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते की हे इंडिकेटर आता आपणास इथून पुढे दिसणार नाही या. चला तर मग आपण सुरुवातीला अपडेट करून घेऊया. तर पहा, हे आहे अपडेट, आपण अपडेट करून घेऊया. अपडेट उपलब्ध झालेला आहे. आणि गेल्या वेळेस माझ्या कमेंट बॉक्समध्ये एका ताईंनी कमेंट केली होती की त्यांचं पोषण ट्रॅकर ॲप त्या अपडेट करत होत्या, परंतु ते अपडेटच होत नव्हतं. तर मी एक सांगते तुम्हाला की आपला पोषण ट्रॅकर ॲप अपडेट झाले का नाही कसं पाहायचं. तर अशा प्रकारे काही काही वेळेस आपला अपडेट ॲटोमॅटिकली होऊन जातं, तर ते आपण चेक करावं लागतं की आपल्या अपडेटचं व्हर्जन कोणतं आहे. तर अपडेट झालेलं आहे, ओपन करते मी. ओपन केल्यानंतर पहा, आपलं जे लॉग आउट लॉग इन करतो आपण, त्याच्याखाली आपणास त्या अपडेटचं व्हर्जिन आपणास पाहायचं असतं. तर ते व्हर्जिन आपण पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं की आपलं ॲप अपडेट झालं आहे की नाही. तर जर तुमचा ॲप तुम्ही प्ले स्टोअरवरती जाताय आणि अपडेट होतच नसेल, तर तुम्ही काय करायचं की आपणास जे अपडेट उपलब्ध झाले ते इथं दिसतं आहे का ते चेक करत जा. इथं पहा, आता मी अपडेट केलेलं आहे, तर इथं दाखवत आहे याची आवृत्ती 24.0. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करत जावा की आपलं ॲप अपडेट झालं आहे की नाही. तर त्यानंतर तुम्ही म्हणजे जरी ॲटोमॅटिकली तुमचं झालं असेल तर तुमच्या लक्षात येईल की ही तीच आवृत्ती आहे जी आपणास अपडेट करायची आहे. आणि ॲटोमॅटिकली अपडेट कधी कधी झाल्यामुळे तुम्हाला ते ॲप अपडेट होत नसेल ॲप, तर इथं चेक करत जावा, खाली दिसतं आहे आवृत्ती, तिथं पाहत जावा. तर त्यानंतर पहा, हे जे आजचा अपडेट उपलब्ध झाला आहे, त्यानंतर पहा याच्यामध्ये तो ऑप्शन इथं दिसत नाही आहे, म्हणजे AWC स्थिती. पहा, सर्व ऑप्शन तुम्ही पाहून घ्या. याच्यामधला जे इथं होतं पहा, AWC वापरकर्ता जे आहे याच्यामध्ये या दोन्हीच्यामध्ये ते ॲप होतं AWC स्थिती. तर आता ते ॲप म्हणजे ते इंडिकेटरच दिसत नाही आहे, त्यामुळे आपणास इथून पुढे चेकलिस्ट भरण्याची आवश्यकता नाही आहे. तर इथून पुढे आपण चेकलिस्ट भरणार नाहोत. ह्या अपडेट जे आहे 24.0 त्यानुसार आपणास आता हे चेकलिस्ट भरण्याची आवश्यकता नाही आहे. या संदर्भातला हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.